वैराग योगी शिवशूलपाणी, सदा समाधी निजबोधवाणी, उमानिवासा त्रिपुरंतकारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी.
चिंतना श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. 4 ऑगस्ट 2025 वार सोमवार, या दिवशी यंदाचा दुसरा श्रावण सोमवार आलेला आहे. दुसऱ्या श्रावण सोमवारची घरातल्या घरात अगदी साध्या पद्धतीने पूजा कशी करावी त्या संदर्भातली माहिती आज आपण घेणार आहोत. बघा, ज्यांना पहिल्या श्रावण सोमवारी जर एखाद्या काही कारणाने सेवा करणं शक्य नाही झालं किंवा उपवास फक्त धरला, सेवा करणं ज्यांना शक्य झालं नाही त्यांनी दुसऱ्या श्रावण सोमवारी काय करायचं ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यात आधी आपल्याला भगवान शंकरांची उपासना, बऱ्याच अशा कमेंट्स आल्या की ते दुपारी करू शकतो का, तर बघा भगवान शंकरांची सोमवारीला अतिशय महत्त्व आहे. खरं तर श्रावण महिना हा भगवान शंकरांच्या सेवेसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आणि मेन म्हणजे शिवतत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं, म्हणून आपली चढाओढ असते की सोमवार म्हटलं की काही लोकांची पारायणं चालू आहे, व्रतवैकल्य चालू आहे आणि माझ्याकडनं जेवढी भगवान शंकरांची सेवा होईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करत असते, असं प्रत्येक स्त्रीचं असतं. मग आता या दुसऱ्या श्रावण सोमवारी अगदी तुम्ही सकाळी 8, 7 किंवा पहाटे जरी सेवा केली, सकाळी 7, 8, 9, 10, 11 वाजेपर्यंत जरी सेवा केली आणि काही कारणाने नाहीच शक्य झालं तरी तुम्ही 12ला जरी सेवा केली तरी हरकत नाही, तुम्ही दिवसभरात कधीही सेवा करू शकता. दुसरं असं येतं की ताई आम्ही भगवान शंकरांची सेवा हा जो मेन काळ आहे तो हा प्रदोष काळ मानला गेला आहे, तर तुम्ही प्रदोष काळी सुद्धा सेवा करू शकता, अगदी सकाळी सेवा करणं शक्य झालं नाही तर. आता सेवेचा आपण बघूया. सेवा बघा, तुम्ही ज्यांना काहीही नाही शक्य होत त्यांनी फक्त ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जास्तीत जास्त मंत्र जप करावा. त्याच्याबरोबर शिवलीलामृत ग्रंथाचा तुम्हाला त्याच्याबरोबर शिवलीलामृत ग्रंथाचा 11वा अध्याय पठण करायला विसरू नका. शिवचालिसा किंवा शिव अष्टोत्तर नामावली, शिवस्तुती या ज्या काही सेवा तुम्हाला भगवान शंकरांच्या माहिती आहे त्या तुम्ही श्रवण कराव्या, काही तुम्ही पठण कराव्या. आणि बऱ्याच घरात शिवलीलामृताचं पारायण चालू आहे, ज्यांना नाही करणं शक्य होत त्यांनी आवर्जून सोमवारी नित्य पठणाच्या ज्या काही 42 ओवी आहेत त्या सुद्धा तुम्ही पठण करू शकता, नाहीतर शिवलीलामृताचा 11वा अध्याय पठण करू शकता. शिवलीलामृताचा 11वा अध्याय पठण केल्याने आपल्याला रुद्र पठण केल्याचं फळ मिळतं आणि त्याला ब्रह्मानंदाची प्राप्ती होती असं म्हटलं गेलं आहे. तर आता आपण बघूया की शिवामूठ कुठली आहे, ती कशी अर्पण करावी आणि दुसऱ्या श्रावण सोमवारची सेवा कशी करावी, पूजा कशी करावी. सर्वप्रथम आपल्याला संकल्प करायचा आहे. आता हा संकल्प कोणी करायचा, ज्यांनी पहिल्या श्रावण सोमवारी भगवान शंकरांची पूजा नाही केली काही कारणांनी, मग तो मासिक धर्म असो, सूतक असो, विटाळ असो, काही ज्या काही अडचणी असेल त्यांच्यामुळे जर तुम्हाला संकल्प करणं शक्य नाही झाला तर तुम्ही आता दुसऱ्या श्रावण सोमवारी संकल्प करावा. आपल्याला उजव्या हातात पाणी घ्यायचं आहे, त्याच्यात हळद कुंकू अर्पण करायचं, फूल ठेवायचं आणि तुमचं नाव गोत्र बोलावं, भगवान शंकरांना प्रार्थना करावी, तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या प्रार्थना करावी, सांगावी आणि नक्कीच तुम्ही संकल्प करावा की माझ्या अडचणीतून मला मार्ग मिळू दे आणि मी जे काही श्रावण सोमवारचे 3 सोमवार आहे ते माझ्याकडनं जास्तीत जास्त सेवा करून घ्या, अशी प्रार्थना करायची आहे की जेणेकरून संकल्प आपल्याला होईल. संकल्प करत असताना तुमचं नाव गोत्र बोलायला विसरू नका. सर्वप्रथम दुसरा श्रावणी सोमवार आपल्याला पूजा करायची आहे. आता पूजा करत असताना काही कारणांनी महिलांना प्रदोष काळी किंवा सकाळीही पूजा करणं शक्य होत नाही. सकाळी म्हटलं की बऱ्याच आपल्या मागे गडबडी असतात, मग ती घरातली कामं असतात आणि प्रत्येक महिलेचं असं असतं की माझं काम सगळं झालं की मग मी निवांत सेवा करेल किंवा देवाची पूजा करेल. बघा, भगवान शंकरांची पूजा करण्याचा अतिशय शुभ काळ हा प्रदोष काळ मानला जातो. खरं तर प्रदोष काळच हा शुभ मानला गेला आहे, पण आपल्या संसारिक माणसांच्या अडचणींमुळे किंवा काही जबाबदाऱ्यांमुळे आपल्याला हे करणं शक्य होत नाही. तर तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्हाला भगवान शंकरांची उपासना करायची आहे. आता दुसरा श्रावण सोमवारी आपण भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर अगदी फक्त साध्या पाण्याने जरी अभिषेक केला, मग तुम्ही पाण्याने करा किंवा पंचामृताने करा, तुम्ही कच्च्या दुधाने करा. कच्चं दूध याचा अर्थ न तापवलेलं दूध, याने पण तुम्ही भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर अभिषेक करू शकता किंवा तुम्ही मधाने करू शकता. जर तुमच्याकडे उसाचा रस मिळाला तर त्याने सुद्धा तुम्ही भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर अभिषेक करू शकता. यथाशक्ती यथाभक्ती आपल्याला भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. खरं तर एक लोटा जल जरी भगवान शंकरांना अर्पण केलं तरी ते सुद्धा प्रिय आहे, कारण देव हे फक्त आणि फक्त तुमची भक्ती बघत असतो. पण बघा, शिवमहापुराणामध्ये असं सांगितलं आहे की दुसऱ्या श्रावण सोमवारी अगदी नाही जमलं तरी तुम्ही तिसऱ्या किंवा चौथ्या श्रावण सोमवारी भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर तुम्हाला जे काही आपलं गंगाजल आहे त्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. जर तुमच्या घरात नक्कीच गंगाजल उपलब्ध असेल तर तुम्हाला दुसऱ्या श्रावण सोमवारी भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. आणि खरं तर जेव्हा आपण भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर साध्या जलाने सुद्धा अभिषेक करतो तरी सुद्धा ते एक प्रकारचं गंगाजलच होऊन जातं. तर नक्की जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर त्याने अभिषेक करावा आणि ते गंगाजलाचं तीर्थ घरातील सगळ्यांना थोडं थोडं द्यावं. मागच्या सोमवारी बऱ्याच महिलांनी अशी चूक केली की दूध आणि पाणी याचा एकत्रित अभिषेक केला. म्हणजे आपण जेव्हा रुद्राभिषेक करत असतो ना तेव्हा काय करतो, बऱ्याच महिलांनी असं केलं की दूध आणि पाणी एकत्रित केलं आणि त्याचा मग आहे ना अभिषेक केला आणि दुसऱ्या दिवशी मंगळवारी ते जे काही दूध आहे तर ते थोडंसं खराब झालं. म्हणजेच काय, जे काही तीर्थ बनवलं होतं आपण तर ते सुद्धा खराब झालं. मला तुम्हाला सांगायचं आहे की जेव्हा तुम्ही रुद्राभिषेक करत असता तेव्हा फक्त पाण्याने अभिषेक करावा की जेणेकरून ते तीर्थ तुम्ही अगदी 4, 5, 6, 7, 8 दिवस तुम्ही ते तसंच ठेवू शकता. पण काय होतं ना, जेव्हा आपण फक्त दुधाने किंवा पाण्याने म्हणजे फक्त दूध आणि पाण्याने याचा जर तुम्ही एकत्रित अभिषेक केला ना, मग त्याच्यामुळे थोडीशी गडबड होते आणि जे काही आपण तीर्थ साचवलेलं असतं ते तुम्ही खराब होऊन जातं आणि जर मग शक्य असेल तर ते तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा साध्या पाण्याने अभिषेक केला तरी हरकत नाही. आता बघा, हे सगळं करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा मंत्र जप करावा किंवा महामृत्युंजय मंत्राचा मंत्र जप करावा. मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई ओम नमः शिवाय किती वेळा म्हणावं, तर बघा ओम नमः शिवाय तुम्ही 108 वेळा म्हणावं, नाहीतर महामृत्युंजय मंत्राचा तुम्हाला मंत्र जप करायचा आहे मग तो तुम्ही 108 वेळा करा किंवा जसं तुम्हाला शक्य होईल त्या पद्धतीने करा. श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा पण मंत्र जप करायचा आहे किंवा शिवचालिसा पठण करावं. भगवान शंकरांच्या ज्या ज्या सुंदर अशा सेवा आहे ज्या तुम्हाला वाचन करणं पठण करणं शक्य होईल तसा तुम्ही त्याच मंत्रस्तोत्राने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि ज्यांना काहीही करणं शक्य होत नाही त्यांनी फक्त ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा अभिषेक केला तरी हरकत नाही. आणि अगदी ताई आम्ही सकाळी फक्त साधी पूजा केली, संध्याकाळी रुद्राभिषेक केला तरी हरकत नाही किंवा सकाळी जर तुम्हाला शक्य असेल तर नक्कीच तुम्ही सकाळी रुद्राभिषेक करू शकता. बघा, ज्यांना रुद्राभिषेक <clears throat> करणं शक्य होत नाही त्यांनी नित्यसेवेतलं शिवमहिम्न स्तोत्रम आहे. बघा, शिवमहिम्न प्राकृत आहे, अगदी सुंदर आणि खूप छान आहे ते. तर त्या शिवमहिम्नचं जरी तुम्ही पठण केलं, भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर अभिषेक करता करता अगदी 10 मिनिटं लागतात. ज्यांना वाचता येणं शक्य होत नाही किंवा ज्यांना वाचता येत नाही त्यांनी श्रवण करावं. शिवपिंडी समोर म्हणजे शिवपिंडीवर तुम्ही गळती ठेवू शकता आणि जे काही मंत्र जप चालू आहे किंवा यूट्यूबला ज्या तुम्हाला काही रुद्रसेवा भेटल्या तर तुम्ही त्या श्रवण करू शकता. ज्यांना पठण करता येत नाही त्यांच्यासाठी सांगते. आता बऱ्याच वेळा मागच्या व्हिडिओमध्ये अशा कमेंट्स आल्या की ताई भस्म घरात ठेवू नये. बघा, विकतचा भस्म घरात ठेवू शकतो. भस्म म्हणजे काय, रक्षाच असते. तर आता बघा, आपण जेव्हा बाजारात जातो तेव्हा असा आपल्याला भस्म मिळतो. आधीचा भस्म वेगळा असायचा किंवा माणसाची राख आपल्याला ती मिळायची, पण आता तसं नाही आहे. आता व्यवस्थित असा भस्म मिळतो आणि तो तुम्ही घरात ठेवू शकता, काहीच हरकत नाही. तीनही बोटांनी ब्रह्मा विष्णू महेश या पद्धतीने भगवान शंकरांना आपल्याला भस्म अर्पण करून घ्यायचं आहे. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय किंवा ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मोक्षीयमामृता. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मोक्षीयमामृता. जर तुमच्याकडे कापडी वस्त्र असेल पांढऱ्या रंगाचं तर ते अर्पण करू शकता किंवा कापसाचं करू शकता किंवा फक्त जो दोऱ्याचं वस्त्र असतं, ज्याला आपण दोरा असतो ना, दोरा पांढरा, तो सुद्धा तुम्ही भगवान शंकरांना अर्पण करू शकता. हे करून झाल्यावर पांढरे फूल असेल, धोत्राचं फूल असेल, फळ असेल तर नक्कीच ते तुम्हाला भगवान शंकरांना अर्पण करायचं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की देव हा फक्त भक्तीचा भुकेला आहे, तर तुम्ही एक बेलपान जरी भगवान शंकरांना अर्पण केलं तरी सुद्धा ते प्रिय आहे. आता एक बेलपान अर्पण करताना मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तरी सुद्धा सांगते. बघा, बेलपान घेत असताना बेलपान हे स्वच्छ असावं.
तुटलेलं चिरलेलं नसावं. हा जो वरचा देठ आहे हा काढून घ्यावा आणि बेलपान पालथं अर्पण करायचं असतं, हे सगळ्यांना माहिती आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं की ताई आमच्याकडे एकच बेलपान आहे, मग एक बेलपान असल्यावर ते अर्पण कसं करावं? आता मी तुम्हाला करून दाखवते बघा. एक बेलपान आहे तर ओम शिवाय नमः आपण असं केल्यावर ते बेलपान घ्यायचं, परत पाण्यामध्ये आपल्याला टाकायचं, म्हणजे ते शुद्ध करायचं परत, आणि परत ओम महेश्वराय नमः परत ते घ्यायचं. एका पाण्याचा तांब्या असेल किंवा अगदी डिश ठेवू शकता, हे असं करायचं, ओम महेश्वराय नमः, ओम याच्यात टाकायचं परत ओम पिनाकिने नमः, ओम शशिशेखराय नमः, ओम वामदेवाय नमः. या पद्धतीने तुम्ही 108 वेळा मंत्र जप करून एकच तुम्ही जे काही बेलपान आहे ते भगवान शंकरांना तुम्ही अर्पण करू शकता. जर तुमच्याकडे एक असेल तर, जर तुमच्याकडे दुसरे असेल किंवा भरपूर असेल तर तुम्ही तेही अर्पण करू शकता. पण नक्कीच बेलपान अर्पण करताना भगवान शंकरांना व्यवस्थित अर्पण करावं. तुटलेलं, चिरलेलं किंवा घाण असलेले बेलपान अर्पण करायचं नाही आहे. काही कारणांनी पहिल्या सोमवारी आपल्याला भगवान शंकरांची पूजा करणं नाही शक्य झालं, मग तो मासिक धर्म असो किंवा गावाला जाणं असो, विटाळ असो, सुतक असो, मग अशा वेळेस काय करावं? तर बघा, नक्कीच तुम्ही दुसऱ्या सोमवारी पण तुम्ही संकल्प करू शकता, ज्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, आणि तुम्ही दुसऱ्या सोमवारी सुद्धा भगवान शंकरांची पूजा करू शकता. एवढंच आहे की संकल्प तुम्हाला दुसऱ्या सोमवारी करायचा आहे. संकल्प एकदाच करता, ताई संकल्प केल्यावर संकल्प सोडावा लागतो का? नाही. संकल्प सोडणं आणि संकल्प करणं एकच आहे. आता ज्या काही तुमच्या मनोकामना आहेत त्याच्यासाठी तुम्ही संकल्प केला असेल तर भगवान शंकरांना प्रार्थना करावी. आता ताई पहिल्या श्रावण सोमवारी शिवामूठ ही तांदूळ होती, मग आम्ही तांदूळ तर अर्पण नाही केलं, मग आता दुसऱ्या श्रावण सोमवारी तांदूळ पण अर्पण करायचं का? नाही. पहिल्या श्रावण सोमवारची शिवामूठ तांदूळ होती तर आपण तांदूळ अर्पण केले, किंवा काही जणांना, काही महिलांना ते करणं शक्य नाही झालं, हरकत नाही, मग दुसऱ्या श्रावण सोमवारी ती करावी का? तर नाही. दुसऱ्या श्रावण सोमवारची शिवामूठ ही तीळ आहे. आता बघा, भगवान शंकर हे पितरांचे सुद्धा देव आहे. पितरांचं कार्य करण्यासाठी आपल्याला काळ्या तिळांची गरज पडते, पण या श्रावण सोमवारची जी शिवामूठ आहे तर ही पांढरी तीळ आहे बघा, ही जी आपल्या घरात एकदम आपल्याला पटकन मिळून जाईल, तर ही पांढरी तीळ आपल्याला शिवामूठ म्हणून अर्पण करायची आहे. आता ताई भगवान शंकरांची उपासना करण्यासाठी आधी देवपूजा करायची का? होय, आधी देवपूजा करायची असते आपल्याला, म्हणजे सकाळी उठून पटकन देवपूजा वगैरे करावी, घरातली कामं उरकून घ्यावी आणि नंतर तुम्हाला ज्या पद्धतीने तुम्हाला उपासना करणं शक्य होईल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. अशा पण कमेंट्स आल्या की ताई भगवान शंकरांना हे फक्त आपण पांढरंच फूल अर्पण करत असतो, तर हे फक्त डेकोरेशनसाठी ठेवलेलं आहे, हे मी अर्पण करत नाही आहे, तर हे मी फक्त साईडला ठेवलेलं आहे आणि जे पांढरं फूल आहे जे इथे तुम्हाला दिसत आहे ते मी अर्पण केलं आहे. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स आल्या की ताई उपवास करताना तिखट नाही खाल्लं तर चालेल का, किंवा तिखट न खायचंच नाही का? तर बघा, देव हा भक्तीचा भुकेला आहे. भगवान शंकरांची उपासना काही ठिकाणी ही आळणी करायची असते, काही ठिकाणी लोक मिठाचं खात नाही, काही ठिकाणी लोक तिखट खात नाही. तुमची भक्ती, तुमची श्रद्धा खूप महत्त्वाची आहे. ताई माझं लहान बाळ आहे, मी उपवास करणं शक्य होत नाही, हरकत नाही, तुम्ही नाही केलं तरी चालेल, पण स्वतःचा जीव जाळून तुम्ही देवपूजा करता आहे आणि खूप भूक लागली आहे, तुमचं निम्म लक्ष जर त्या खाण्याकडेच असेल तर त्या पूजेला, त्या सेवेला काहीच अर्थ नाही. उपवास म्हणजे काय, तर परमेश्वराच्या जवळ वास करणं. मग ते तुम्ही नामस्मरणाने, मनन चिंतनाने सुद्धा करू शकता या पद्धतीने. आता हे सगळं करून झाल्यावर शिवामूठ आपल्याला अर्पण करायचे आहे. शिवामूठ अर्पण करताना मूठभर तीळ घ्यावी. बघा मी एवढी तीळ घेतलेली आहे, भरपूर अशी तीळ घ्यावी. शिवामूठ ही आपल्याला 3 वेळा अर्पण करायची असते. आता मग तुम्ही डायरेक्ट लगातार घेऊन अशी पण अर्पण करू शकता या पद्धतीने. आणि शिवामूठ आपल्याला कोरडी अर्पण करायची नाही आहे. शिवामूठ अर्पण करताना एक मंत्र म्हणायचा असतो, तो तुम्हाला इथे फ्लॅश होत असेल. शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरे दीर भावा, ननन जावा भ्रातरा, न आवडतीची आवडती कर रे देवा. हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि 3 वेळा तुम्हाला शिवमूठ अर्पण करायचे आहे. शिवामूठ अर्पण करत असताना जे काही धान्य आपण भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर अर्पण करतो ते थोडंसं ओलं करायचं आणि नंतर हा मंत्र जप करून आपल्याला 3 वेळा शिवामूठ अर्पण करायची आहे. व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या पद्धतीने. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स आल्या की ताई ही जी गळती ठेवली आहे तर ही दिवसभर ठेवू शकतो का? बघा तुमच्याकडे जर कोणी लक्ष देणारं असेल तर नक्कीच तुम्ही दिवसभर भगवान शंकरांना जलाभिषेक करू शकता, ज्या पद्धतीने मंदिरात केला जातो. पण नाहीच शक्य होतं, जेवढं जलाभिषेक तुम्हाला करता येईल तेवढं तुम्ही करू शकता. जेव्हा तुम्हाला वाटेल की नाही शक्य आहे तर तुम्ही हे तसंच ठेवू शकता. आता ही जी शिवपिंड आहे, आता जेवढं तुम्हाला इथे पाणी साचलेलं असेल ताई, मग हे पाणी तुम्ही त्याच दिवशी काढायचं का? तर बघा ही जी मांडणी किंवा हे जे तुम्ही अर्पण आपण जे बेलपान अर्पण केलं आहे, शिवामूठ अर्पण केलेली आहे, तर ही तुम्हाला लगेच काढायची नाही. अगदी तुम्हाला गावाला जायचं असेल किंवा काही अडचणी असेल तर तुम्ही संध्याकाळी काढून ठेवू शकता, पण शक्यतो काढूच नका. दुसऱ्याच दिवशी तुम्हाला हे काढून घ्यायचं आहे. आणि हे जे काही तीळ आहे तर नक्कीच हे तीळ थोडेसे वाळवून घ्यायचं आणि ह्या तिळावर तुम्हाला अजून तीळ अर्पण करायची किंवा म्हणजे त्याच्यात टाकायची आणि ती तुम्हाला दान करायची असते. कारण शिवामूठ आपण भगवान शंकरांना दान करायचं असतं. शिवामुठीचं व्रत हे एक दानाचंच व्रत आहे. म्हणून शिवामूठ अर्पण करताना भरपूर अशी मूठभर शिवामूठ, मुठीतच त्याचा अर्थ आहे की मूठभर आपल्याला शिवामूठ अर्पण करायची आहे. आणि तीच तुम्ही घेऊन ती स्वच्छ करून तुम्ही अगदी ताई खूपच ओली झाली आहे तर ती तुम्ही निर्माल्यात टाकून देऊ शकता किंवा जर तुमच्याकडे जागा असेल तर त्या एका कुठल्या पण जागेवर तुम्ही खड्डा करून ठेवू शकता. या पद्धतीने जिथे एखादा छोटासा खड्डा करा आणि त्याच्यात तुम्ही हे टाकू शकता. पण जर व्यवस्थित असेल तर नक्कीच तुम्ही तीळ दान करावं. आपल्याला माहिती आहे तिळेचं महत्त्व खूप खूप आहे. असं म्हटलं गेलं आहे की एक तीळ 7 जणांनी वाटून खाल्ली होती. तर आपल्याला हेच शिकवतं आपल्या अध्यात्म आणि आपली संस्कृती सुद्धा की दान किंवा एखादी गोष्टीचं आपण जेव्हा समर्पण करत असतो तेव्हा त्याचा फायदा आपल्याला खूप जास्त प्रमाणात मिळत असतो. तर ह्या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. भगवान शंकरांची पूजा ही कर्पूर आरतीशिवाय, कापराच्या आरतीशिवाय पूर्ण होत नाही. तर नक्कीच आपल्याला कापूर आरती सुद्धा करायची आहे. तर आता कापूर आरती, मग तुम्हाला जी भगवान शंकरांची आरती येते त्या पद्धतीने तुम्ही आरती करू शकता. आणि कापूर आरतीशिवाय भगवान शंकरांची कुठलीच उपासना किंवा कुठलीच सेवा पूर्ण होत नाही. तर नक्कीच तुम्हाला कापूर आरती करायची आहे. मग जय शिव ओमकारा, प्रभु हर शिव ओमकारा, ब्रह्मा विष्णू सदाशिव, ब्रह्मा विष्णू सदाशिव अर्धांगी धारा, ओम हर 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 महादेव. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.
तर तुम्ही बघितलं, अतिशय साध्या पद्धतीने आपल्याला भगवान शंकरांची दुसऱ्या श्रावण सोमवारची पूजा करायची आहे. मंदिरात जाऊन जर तुम्हाला सेवा करणं शक्य झालं तर अतिशय उत्तम, पण बऱ्याच वेळा असं होतं की ताई मंदिरात जाऊन नाही करू देत किंवा गर्दी असते, आपल्याला यथाशक्ती अशी सुंदर अशी सेवा करता येत नाही. तुम्ही घरातही सेवा करू शकता. देव हा फक्त भक्तीचा भुकेला आहे. आता नैवेद्य काय अर्पण करावं, तर नक्कीच तुम्ही फक्त साखर ठेवली, कुठलंही फळ ठेवलं तरी चालतं. तुम्ही खिचडीचे पदार्थ जे उपवासाचे आहे ते तुम्ही ठेवू शकता. संध्याकाळी सकाळी पण आरती करावी, संध्याकाळी पण नैवेद्य आरती करावी. जी तुम्हाला भगवान शंकरांची आरती आवडते, करायला शक्य होईल ती तुम्ही आरती करू शकता आणि दही भाताचा नैवेद्य दाखवू शकता किंवा तुमच्या घरात जी काही चालीरीती आहे त्या तुम्हाला करायच्या आहे. अर्थात भगर उपवासाला चालत नाही किंवा काही ठिकाणी तिखट खात नाही तर काही ठिकाणी बिना मिठाचे उपवास केले जातात. तर जे तुम्हाला शक्य होईल ते तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. आणि आपण मेन म्हणजे एखादीला जर कुठला आजार पण आहे, कारण बऱ्याच वेळा असं होतं की ताई आम्ही फक्त पहिला आणि शेवटचा श्रावण सोमवार धरतो, हरकत नाही. मुळात तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही सेवा करावी, उपवास करावा. उपवास याचा अर्थ तोच आहे की देवाच्या जवळ वास करणं. भरपूर काही खाऊन किंवा काहीही न खाता शरीराला त्रास होईल या पद्धतीने उपवास केल्यावर तो देवाला सुद्धा मान्य होत नाही. कारण तुम्ही चांगले असाल तर तुम्ही ह्या सगळ्या सेवा करू शकता आणि तुमचं मन चांगलं असणंही तेवढंच महत्त्वाचं आहे, अर्थात तुमचे कर्मसुद्धा. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.